मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत रुजू असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी, त्याचबरोबर सोडवण्यासाठी, त्याचबरोबर पाहू शकता जी संघटना आहे ही संघटना मजबूत करण्यासाठी प्रभारी महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी यांची आढावा सहविचार सभा काल संपन्न झाली आहे. पाहू शकता दिनांक 29 मार्च 2025 रोजी 9:30 वाजता गुगल मीट ह्या ॲपच्या माध्यमातून प्रभारी राज्यकारिणी यांच्या ॲक्टिव्ह मेंबर्स यांच्या अध्यक्षतेखाली सर्व जिल्हा अध्यक्ष यांची ऑनलाईन स्वरूपातील सहविचार सभा संपन्न झाली आहे. यामध्ये पाहू शकता सदर मीटिंगला विविध जिल्हा अध्यक्षांसोबत सहविचार सभेतील महत्त्वाचे विषय जे आहेत ज्या विषयांवर मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली आणि ते विषय सगळ्या जिल्ह्यांसोबत तालुका अध्यक्षांकरता सुद्धा महत्त्वाचे होते. काय काय विषय झाले पाहूयात. चर्चेतील जे महत्त्वाचे विषय कालची जी मीटिंग झाली होती, जी सभा झाली होती, यामध्ये पाहू शकता महत्त्वाचा पहिला विषय चर्चेतील केंद्रस्तरीय, तालुकास्तरीय, त्याचबरोबर जिल्हास्तरीय आणि विभागस्तरीय आणि राज्यस्तरीय संघटना जी आहे आपली प्रशिक्षणार्थ्यांची ही मजबूतीकरण करणे, त्याचबरोबर वरील संघटन किमान 4 दिवसात करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रत्येक जिल्हा अध्यक्ष यांच्याकडे निवडी संदर्भातला तालुकास्तरीय लेखी ठराव असावा आणि त्या ठराव पाहू शकता रजिस्टरवर किमान 10 जणांच्या निवडीबाबत सह्या असाव्यात आणि तालुका अध्यक्षांकडे असा ठराव नसल्यास 2 दिवसात घ्यावा व तसा अहवाल जिल्हा अध्यक्षांकडे सादर करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पाहू शकता सर्व आस्थापना मिळून एकच तालुका अध्यक्ष असावा आणि तालुका कमिटीत प्रत्येक आस्थापनामधील एक सदस्य असणे आवश्यक आहे. याचबरोबर हे जे चर्चेतील महत्त्वाचे जे झालेले मुद्दे आहेत ते सांगत आहे. पाहू शकता पाचवा मुद्दा आहे, एखाद्या तालुक्यात अध्यक्ष निवडीबाबत वाद असल्यास विभाग प्रमुख किंवा जिल्हा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली चर्चात्मक स्वरूपात योग्य निर्णय घेऊन वाद मिटवावा. त्याचबरोबर जिल्हा अध्यक्ष निवडीबाबत संबंधित तालुक्यातील सर्व तालुका त्याचबरोबर अध्यक्ष यांच्या सर्वानुमते जिल्हा अध्यक्ष निवडलेला असावा आणि त्याला सर्व तालुका अध्यक्ष यांचा पाठिंबासुद्धा असावा. तसा लेखी स्वरूपाचा निवडी संदर्भातला ठराव जिल्हाध्यक्ष यांच्याकडे असावा. याचबरोबर जिल्हाध्यक्ष यांनी तो ठराव विभाग प्रमुख यांच्या सहीनिशी राज्य कार्यकारिणीला किमान 2 दिवसात सादर करावा, म्हणजे ते पद जे आहे हे ऑथोराईज समजण्यात येईल आणि त्यानुसार जिल्हाध्यक्ष यांना राज्यस्तरावरून विभाग स्तरावरून पुढील सूचना पाठवण्यात येतील व त्या सूचना आपल्या तालुक्यात निर्गमित कराव्यात, ज्या की सर्व आस्थापना ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी यांना लागू पडतील. सातवा मुद्दा पाहू शकता, विभाग प्रमुख त्याचबरोबर राज्यस्तरीय कमिटी निवड व सत्कार समारंभ हा पाहू शकता 10 एप्रिल अंदाजित तारीख आहे. 10 एप्रिल 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आयोजित करण्यात येणार असल्याबाबत चर्चा करण्यात आली आहे. जो सभा झाली कालची सभा, यामध्ये जो राज्यस्तरीय कमिटी निवड आहे आणि सत्कार समारंभ हा 10 एप्रिल 2025 रोजी आयोजित करण्यात आला आहे. अंदाजित तारीख आहे, कमी पुढे मागे किंवा बदल होऊ शकतो असं सांगण्यात आलं आहे. त्याचबरोबर संघटना सदस्य नोंदणी फॉर्म जे आहेत हे लवकरच PDF स्वरूपात उपलब्ध करून दिले जातील आणि ते फॉर्म फक्त तालुका अध्यक्ष व सचिव यांच्यामार्फत भरून घेण्यात येतील आणि त्या फॉर्मवर सर्व नियम आणि अटी ज्या आहेत हे नोंदवून असतील. त्याचबरोबर तालुका अध्यक्ष यांनी तो फॉर्म जिल्हा अध्यक्ष यांच्याकडे सादर करावा, म्हणजे राज्यस्तरीय मीटिंगपूर्वी तो सादर करायचा आहे. या अगोदरची मीटिंग होणार आहे, नंतरनं त्या अगोदर जे फॉर्म आहेत हे जिल्हा अध्यक्ष यांच्याकडे सादर करायचे आहेत. त्याचबरोबर जिल्हा संपूर्ण संघटन मजबूतीकरण झाल्यानंतर युवा प्रशिक्षणार्थी यांचा बुलंद आवाज झळकणार आहे आणि संपूर्ण प्रक्रियेची अंतिम दिनांक जो पाहू शकता 10 एप्रिल 2025 हे ठरवण्यात आली आहे. 10 एप्रिल 2025पर्यंत ही सगळी प्रक्रिया जी आहे ही पूर्ण केली जाणार आहे. हे सर्व जे निर्णय आहेत या मीटिंगमध्ये म्हणजे सभेमध्ये जे 10 मुद्दे मांडण्यात आले, हे जे निर्णय घेण्यात आले आहेत हे उपस्थित सर्व जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत घेण्यात आले आहेत. आणि कालच्या मीटिंगमध्ये ही चर्चा झाली, त्यात पाहू शकता प्रभारी अध्यक्ष, प्रभारी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष निलेश वसावे सर यांची निवड झाली आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील जिल्हा अध्यक्ष त्यांच्याकडे संपर्क साधायचा आहे. तर अशा पद्धतीने जी कालची जी सभा संपन्न झाली गुगल मीटद्वारे, तर हे जे निर्णय घेण्यात आले आहेत याबद्दल काहीही तुम्हाला माहिती हवी असल्यास संपर्क क्रमांक देण्यात आलेला आहे. या संपर्क निलेश वसावे सर यांच्याशी संपर्क साधायचा आहे. या संदर्भातले जी डिटेलमध्ये अपडेट आहे ते पुढे पुढे येतच राहील. अशा पद्धतीने पाहू शकता जी संघटना आहे मजबूतीकरण करण्यासाठी, त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं जे कायमचा रोजगार आहे हा रोजगाराचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सोडवण्यासाठी ही सभा संपन्न करण्यात आली आहे. 10 एप्रिलपर्यंत आपली जी संघटना आहे मजबूतीकरण आणि त्याचबरोबर पुढची जी महत्त्वाची जी स्टेप आहे प्रोसेस ती केली जाणार आहे. या संदर्भातले अपडेट्स येतच राहतील आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.